नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे झटपट पावचा नाश्ता. झटपट अगदी घरच्या घरी पावचा नाश्ता बनवूयात. अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही आपली रेसिपी असणार आहे. सकाळच्या घाईघाईत आपल्याला पटकन मुलांसाठी healthy breakfast आणि हेल्दी नाश्ता आपण बनवून देतो Tiffin साठी, तसा हा आपण इथे झटपट असा Tiffin साठी दोन प्रकारचे वेगवेगळ्या पावपासून दोन प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे आपण इकडे नाश्ता तयार करणार आहे. ते कसा बनवायचा ते पाहूयात. चला तर मग, तर इथे मी चार पाव घेतलेले आहेत. चार पाव घेतलेले आहेत, ते राहिलेले पाव आहेत. मग इकडे आपण एक कांदा आणि एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता पाव एकदम ताजी ताजी आणि स्पॉन्जी स्पॉन्जी असली पाहिजे. ताजी ताजी असलेली ही आपण ब्रेड इकडे ब्रेड म्हणा पाव इकडे आपण घेतलेला आहे. तर इथे आपण कांदा कापून घेऊयात आणि इकडे टोमॅटोही असे बारीक बारीक असे कापून घेऊयात. जसं आपण रेग्युलरली जेवणामध्ये कापून घेतो कोणत्याही भाजीला, तसं आपण बारीक बारीक एकदम चिरून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला अजूनही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईकही करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता आपण हे बारीक बारीक असे कांदे कापून घेतोय. त्यानंतर टोमॅटोही बारीक बारीक असे कापून घ्यायचे आहेत, एकदम बारीक बारीक असे कापून घेऊयात. तर सर्वांनाच सकाळ सकाळी खूप घाई असते आणि मुलांच्या नाश्त्याची आणि मुलांच्या Tiffin ची खूपच चिंता असते. तर अगदी वेळ न वाया घालता अगदी पाच मिनिटात बनणारी ही आपली रेसिपी आहे. तर शेवटपर्यंत नक्की पहा, एकही स्टेप न मिस करता, स्किप न करता तुम्ही ही संपूर्ण रेसिपी पहा. तुम्हाला अगदी स्किप न करता ही पूर्ण रेसिपी बनवलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे पाहू शकता आपण छोटे छोटे असे कोथिंबीर कापून घेऊयात, बारीक असे बारीक अशी आपण कोथिंबीर इथे कापून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर इथे आपण कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरचीही कापून घेऊ शकता. तर इथे बटाटा, येलो बटाटा आपण ऑलरेडी बनवलेला आहे आणि तेही राहिलेला आहे. असल्यास चालेल, नसल्यासही चालेल, पण असल्यास त्यावरच मी रेसिपी बनवत आहे. तर इथे आपण एक पॅन ठेवून घेऊयात. पॅन गरम झाला की त्यावर थोडंसं तेल लावून घेऊयात.
तेल लावून घ्यायचं आणि असे आपण ब्रेड पाव आपण घ्यायचे आहेत, वेगवेगळे करून घ्यायचे आणि असे आपण कापून घ्यायचे आहेत. मधून असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता यावर आपण मसाले लावून पॅनवर शेकून घ्यायचे आहेत. तर मधून असे आपण कापून घ्यायचे आहेत. चारही चारही पाव आपण अशा पद्धतीने हे कापून घेऊयात. तर इथे पाहू शकता एकदम अप्रतिम अशी ही रेसिपी आहे, अगदी झटपट आणि सिंपल रेसिपी असणार आहे. तर इथे पाहू शकता आपण हे सगळं कापून घेतलं. आता आपण त्याला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मी ब्रशच्या सहाय्याने थोडं थोडंसं तेल लावून घेते. थोडंसं तेल लावून घेतलं की आपण हे त्याच बाजूनी आपण पॅनवर ठेवलं की पॅनला अजिबात चिटकणार नाही आणि पॅनला छान तेल लावून घ्यायचं आणि कडकडीत गरम होऊ द्यायचं, जेणेकरून पॅनला अजिबात चिटकणार नाही हे पाव. तर इथे आपण आपला पॅन गरम झालेला आहे आणि स्लो फ्लेमवर आपण ठेवलेला आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करून आपण पुन्हा स्लो फ्लेमवर इथे ठेवलेला आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचा. पाव कशा शेकायचं बघा, असं फिरवून घ्यायचा म्हणजे पाव मस्त चटकेदार शेकल्या जातात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा पाव शेकून घ्यायचा आहे. तर इथे आपला आपले ब्रेड आपण म्हणजे पाव आपण इकडे शेकून घेऊयात. तुमच्याकडे ब्रेड असल्यास तरीही तुम्ही हे स्टेप बाय स्टेप फॉलो करून रे ती रेसिपी बनवू शकता. तर इथे आपण एक साईडला आपण ब्रेड शेकून घेऊयात, म्हणजे पाव शेकून घेऊयात आणि आता दुसऱ्या साईडनेही दोन मिनटासाठी आपण ह्याच साईडने शेकून घेऊयात आणि आता दुसऱ्या साईडने पलटून घेऊयात. इथे पाहू शकता दुसऱ्या साईडलाही आपण व्यवस्थित लालसर असा आपण रंग येईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं एक साईडला ब्रेड शेकून झालेले आहेत, म्हणजे पाव शेकून झालेले आहेत. तर यावर आपण आता रेसिपी करणार आहे. ह्याच साईडने आपण आता यावर रेसिपी करणार आहे. ह्याही साईडला आपण व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बटाटा घ्यायचा आहे. येलो बटाटा आपण इकडे जे घेतलेला आहे ते बटाटा आपण हे लावून घ्यायचं, असं पसरून घ्यायचं. एक साईडच्या ब्रेडच्या एका साईडला आपण हे बटाटा व्यवस्थित पसरून घ्यायचे आहेत. दोन्हीही साईडला एका पाववर आपण हे सगळं बटाटा आपण पसरून घेऊयात. बटाटा घालून घेतलं की त्या त्यावर आपण कांदा घालून घेणार आहेत. बारीक असे कापून घेतलेले कांदे आणि टोमॅटोही यावर थोडंसं तो घाल घालून घ्यायचा आहे. तर इथे आपण दोन्ही साईडला कांदे घालून घेतलं आणि त्यावर थोडं थोडंसे टमाटर इथे आपण घालून घेऊयात.
इथे पाहू शकता यावर थोडेसे टोमॅटोही घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडं थोडंसं मीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठही घालून घेतला आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट यामध्ये जाईल. तुम्हाला जर लाल तिखट स्किप करायचं असेल तर तुम्ही मिरचीही यामध्ये घालू शकता. लाल तिखट इथे मी वापरत आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता, काहीही नाही घालतात तरीही करू शकता, पण मुलांसाठी बनवत आहे तुम्ही लाल तिखटही आणि मिरचीही न घालता बनवू शकता. आणि थोडीशी मोठ्यांसाठी म्हणजे तिखट तिखट असं झणझणीत असलं ना एक नंबर लागते. आता वरून कोथिंबीरही घातली आणि त्यावर असा बंद करून घ्यायचा. ब्रेड आपण असा बंद करून घ्यायचा आणि थोडंसं हलकंसं प्रेस करून घ्यायचा, हलकंसं प्रेस करून घ्यायचं आणि त्यावर थोडंसं दाबलं की मस्त कुरकुरीत बनते, अगदी कुरकुरीत झटपटीत आणि सर्वांनाच खूप आवडेल अशी ही रेसिपी असणार आहे आपली. इथे पाहू शकता मस्त अशी दोन्हीही साईडला आपण कुरकुरीत होणे इतपत म्हणजे एक मिनटासाठी आपण उलटपलट करून घ्यायची आणि नंतर आता आपण हे काढून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपला हा नाश्ता तयार झाला की आता आपण काढून घ्यायचं आहे. मस्त सॉसबरोबर हे अप्रतिम लागते, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडेल. आता हा आपला झाला एक प्रकारचा आपला हा नाश्ता. तर आता आपण पुन्हा दुसऱ्या प्रकारचा नाश्ता आपण बनवूयात याच पद्धतीने. तर इथे आपण पुन्हा आपण पाव शेकायला घातलेले आहेत आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं, वरून पण थोडंसं तेल लावून घेतलं. एक साईडला आपण फ्राय होऊ द्यायचं आहे म्हणजे शेकून घ्यायचे पाव आणि दुसऱ्या साईडनंही आपण पलटून घ्यायचे. आता इकडे पलटून घेतला, एक साईडला आपले पाव मस्त असे लालसर शेकून घेतलेले आहे. तर इथे पाहू शकता आता दुसऱ्या साईडलाही आपण पलटून घेतली, त्यावर आपण पुन्हा बटाटा लावून घेऊयात. फक्त तर इथे आपण ह्या साईडलाही बटाटा लावून घ्यायचा आहे. फक्त बटाट्याचं आपण काहीही न घालता फक्त बटाट्याचं बनवून घेतो आहे. आता बटाटा लावून घेतला आणि त्यावर आता पलटून घ्यायचं, म्हणजे पाव बंद करून घ्यायचा. अगदी झटपट हाही नाश्ता तुम्ही Tiffin साठी देऊ शकता, अगदी मुलांना खूपच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे आपण काढून घेतलं एका ताटा एका ताटामध्ये. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा हा आपला नाश्ता तयार झाला. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला काही कळलं नसेल तर, काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून विचारू शकता. तर इथे आपला हा नाश्ता तयार झाला. मस्त सॉसबरोबर तुम्ही ही नाश्ता पॅक करून देऊ शकता, एकदम अप्रतिम अशी लागते. तर चला तर भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, स्वस्थ रहा आणि खुशाल राहा आणि पाहत रहा Ankita recipe Marathi. Bye bye.